येवदा परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा विक्री होत असल्याचे, अवैध देशी दारू खुलेआम विक्री होत असल्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. तरी याकडे येवदा पोलीस दुर्लक्ष का करीत आहे असा प्रश्न परिसरातील नागरिकांना पडला आहे. नव्याने रुजू झालेले ठाणेदार यांना परिसरातील माहिती नसून परंतु बीट जमादार यांना प्रत्येक गावातील माहिती असल्यावर तरी हे अवैध गुटखा विक्री व देशी दारू यावर कारवाई का करीत नाही? अवैध धंदे करणारे बीट जमादार यांची मिलीभगत तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. देशी दारूची DARYAPUR येवदा गावांमध्ये वाहतूक होते. सकाळपासून येवदा पोलीस स्टेशन समोर पोलीस स्टेशनचे ट्रॅफिक कर्मचारी सुद्धा उपस्थित असतात, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असूनही हे याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. परिसरातील प्रत्येक गावामध्ये मोटरसायकलींनी अवैध गुटखा विक्रीची हेराफेरी केली जाते. मुंबई कायद्याअंतर्गत बऱ्याच वर्षापासून या अवैध गुटखा विक्रीवर शासनाने बंदी आणली, तरी सुद्धा काही पोलीस बीट जमादार यांच्या आशीर्वादाने हे अवैध गुटखा व देशी दारू मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तरी याकडे नव्याने रुजू झालेले ठाणेदार चेशरे हे लक्ष देतील का, असे परिसरातील नागरिकांचे म्हणणे आहे. रामेश्वर माकोडे, Vidarbha न्यूज, येवदा.